नमस्कार सगळ्यांना, welcome back to my YouTube channel Sandhya's डायरीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज दिवसभर तर काही कामं झाले नाहीत, कारण ते ट्रॉल्याचं काम सुरू असल्यामुळं किचनमधला हॉलमधला सामान तसंच लावायचं बाकी आहे. आणि ते आल्याच्या नंतर संध्याकाळी खूप बोर झालं, दिवसभर काही काम नाही असं बसूनच, त्यामुळे म्हणलं चला बाहेरून एक चक्कर मारून येऊ. आणि आम्ही निघालो सोसायटीचं गार्डन कसं आहे काय ते बघण्यासाठी.
गेले हे लेकर.
हम्म
कुणी नाही खेळायला.
हम्म.
क्लब हाऊस ना.
तिकडं खेळायला
आता कुठं
इकडून नाही, इकडून इकडं इथं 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 वाय इकडून इथं वरी.
हा पलीकडून असेल. कुठं इथून ह्या अलीकडनं
हा
सातवा मजला मोजून घ्यावं काय
हा मोजल्या कळते. या इकडं लांबून दिसतंय. वाव गार्डन पिलू छान आहे.
बसायचं बिल आहे का?
बसायचं सोना, बसा.
अगं संध्याकाळी मऊ सुरूच आहे ना.
हो मऊ आहे, हे सॉफ्ट आहे.
अगं माय अगं माय पडल नाही ग.
जरा
संध्या संध्या ते बघ टुकडूक टुकडूक करायला.
हो अगं बाई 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 बाई.
आणि त्या ह्याच्यापेक्षा इथं चांगली गार्डन.
हो मोठं पण आहे, छान आहे. आहा अगं बाई, आजी जायली तिकडं मच्छर व.
लय मच्छर आहेत बरं का.
इथं मच्छर इथं
हम्म पिलूला चावण थोडं काळजीनच. इकडं पाणी किंवा आहे माग,
हो ना.
त्यामुळं नाही पडत नाही पडत.
माझ्या आधीच पुढं
किती छान वाटायला त्याला.
त्याला मजा वाटायची.
श्री श्री श्री, अगं बाई अगं बाई अगं बाई, मज्जा.
हम्म
भीती वाटायली हो त्याला, भीती वाटली तुम्ही तसं हलवलं म्हणून.
आता त्याच्यावर आता त्याच्यावर हलवू नको रे, हलवू नको.
ते ते सेमच आहे, डिझाईन वेगळी ना.
नाही
त्याच्यावरच बसायचं त्याला, ह्याच्यावरच बसायचंय.
ह्याच्यावर बसायचं.
तर ह्याच्यावर बसायचा.
या इकडे, चला चला चला.
ते वज पेलणार नाही पण हे तुला.
कशावर नाही ना पिलू इकडून मोठा होईल.
ते असं लय असतं ना.
बसण्यासाठी झोपाळा ना, छान आहे.
त्याच्यावर जमतंय बसायला पडायचं.
हा पण हे पण लहान बेबीसाठी नाही हो हे असं, है ना.
हा मोठा लेकर लेकरायचं.
पिल्याला आणखीन बसायला येत नाही ह्याच्यावर.
हम्म.
आणि वायरच ते वेगळं दिसायला.
वायर तर नाही आता गरज ना आपण.
हो का?
ही ही ही
आणि तिथं साईडला हे क्लब हाऊस आहे, म्हणजे खाली प्रोग्राम वगैरे करू शकतात तुम्ही, बड्डे असेल किंवा कुठलाही प्रोग्राम, तुमच्या घरातला जर मोठा प्रोग्राम असेल तर ते तिथं करू शकतो तुम्ही खालच्या मजल्यावर. आणि वरच्या मजल्यावर जिम होणार आहे, म्हणजे की आत्ता सध्या तरी नाही आहे. आणि इकडल्या साईडनं अशी एंट्री आहे, असं आहे, बघू शकता समोरून. आणि वरच्या मजल्यावर जिम, जसं की मी तुम्हाला सांगितलं आत्ताच.
खालीच कधी झाली तर आता मग मजल्यावर हे ते होईल.
आपल्या तिथं बी असतात ना कोणी.
होईल तरी आणखी एक पंधरा दिवस महिना लागतो.
बबी.
म्हणजे बोलायचं आपणच लेकरासाठी कसं, लेकरामुळं थोडं लवकर बोललं तर आपल्याला बी
हो ना.
अं?
थोडं बरं वाटेल.
नवीन लोक आलेले म्हणते ह्यांना झोका ब्या
चांगली मजा घ्यायली.
कशी करायली, झुजू खेळायली ना आजी, झुजू खेळायली ना आजी.
कुणीतरी बघते ना, म्हणते ना बाई झाली काय अजून त्याच्या बसायचंय म्हण बघ समजा.
तेच ना.
कोंबडा कू कू कोंबडा कू कू कोंबडा, अजून बसायचंय म्हण त्याच्यावर. बघ त्याला किती आवडलंय हे.
हम्म.
काल नव्हतं आणलं इकडं.
धरा इथं.
नाही, इकडं नव्हतं आणलं, तिकडच बाहेर घेऊन.
मुय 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 टुकडुक टुकडुक टुकडुक.
हळूहळू. हे तर काय आहे की किडून नका. उचला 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 तिला, उचला ना लवकर.
तर असं आहे आमचं सोसायटीचं garden, new society new garden. आणि त्यानंतर म्हणलं चला बाहेर जाऊन येऊत, कारण पिलूला एक गाडीवर चक्कर मारली की तो फ्रेश होतो मस्तपैकी. आणि थोडंसं सामान पण घेऊन यायचं होतं, दूध वगैरे.
हॅलो. पेढा खायचा का? हे का कुठला?
फराळी दुकान आहे.
हे इथं खाली आहे ना. चलो पुढे जाऊत ना थोडस.
हम्म.
छान आहे. आ नाही, ह्याला धरा आधी.
दुसरं काही घेऊ का?
कोकरू पकडो तुम्हाला, कोकरू पकडो. चिचिक चिचिक. अर्धा डझनच घ्या.
अर्धा डझन द्या ना.
एवढं ना.
हा.
ए टोपडं राहू दे रे, थंडी वाजायला इकडं. टोपलं राहू दे.
तर असा होता आजचा दिवस आणि तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चलो बाय.